नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण शरीराला थंडावा देणारे वेगवेगळे पेय बघतोय. तर आज एक मस्त पेय बघणार आहे, म्हणजे सीझनमध्ये येणाऱ्या कैरीपासून आपण सरबत बनवणार आहे. खरं ही आपली कैरी पाड लागलेल्या आंब्याची कैरी आहे. तर पाड लागलेली जी कैरी असते त्याचं खिसून न शिजवता केलेलं लोणचं सरबत आहे. तर आपण ते आता कसं करायचं ते बघूया. सगळ्यात प्रथम हा पिकलेल्या पाडाची कैरीचा किस आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण खिसलेला आलं आणि पुदिना घालतोय. खिसलेला आलं आणि पुदिना घालतोय. गूळ घालतोय. चवीनुसार गूळ घालायची. काही पिकलेली कैरी ही अतिशय गोड असते, काही थोडीशी आंबट असते. तर माझी थोडी गोडसर आहे त्यामुळे मी कमी गूळ घातलेला आहे. त्याचबरोबर आपण जिरा पावडर घालायची, भाजून केलेली जिरा पावडर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं, किंचित मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यानं ह्याला एक चटपटा स्वाद येणार आहे. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे फिरवून घ्यायचं आहे. असं आपलं छान मिक्सचर तयार झालेलं असतंय. आता हा आपला सरबताचा बेस आहे. आता आपण ग्लासमध्ये ह्यातलं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि थंड पाणी घालून सर्व करायचं आहे.